महाराष्ट्रात बिबट्यांची गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. सर, काय सांगणार? मराठवाड्यात आहे, विदर्भातही आहे.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, आमचा नागपूर जिल्हा, अशा प्रत्येक ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात बिबट्यां बिबट्यांची संख्या वाढते. याच्यामध्ये दोन कारणं आहे. कारण की मोठ्या प्रमाणात मानवी अतिक्रमण जंगलावर होत आहे. फार्म हाऊस बांधतात, जंगल तोडली जातात आणि आता म्हणून बिबट्यांना जे खायला जे जे राहायचं ते आता हळूहळू कमी होत असल्यामुळे आता बिबट्या मोठ्या प्रमाणात गावाकडे त्यांनी धाव घेतलेली आहे. जुन्नरमध्ये हा प्रश्न सर्वात जास्त याच्यासाठी आहे की जुन्नरमध्ये शेतीची मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती आहे आणि त्या ऊसाच्या शेतीमध्ये हे लपून बसतात, तिथंच पिलं पिलं देतात, तिथंच त्यांचे लहान पिलं वाढतात, तिथं पाणी उपलब्ध राहतं, तिथं स- छानपैकी थंड वातावरण राहतं, चांगल्या पद्धतीने प्रोटेक्शन राहतं. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जुन्नरला ही संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे आमचे खासदार साहेब <clears throat> Amol Kolhe साहेब, सुप्रियाताई <clears throat> यांनी या प्रश्नासाठी प्रामुख्याने त्या ठिकाणी हा प्रश्न उचललेला आहे. चंद्रपूर गडचिरोलीमध्ये सुद्धा आहे. आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे कोंढाळीपाशी कोंढाळीपाशी एका बिबट्याने एका माणसाला खाल्ला होता. मी त्यावेळेस सगळ्या फॉरेस्ट अधिकारी त्यांची मिटिंग घेतली, कारण की हा प्रश्न आता मोठा असल्यामुळे याच्यामध्ये काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. काही राज्यांनी मी ऐकलं की केरळ वगैरे काही राज्यांनी अतिशय चांगले पावले उचलून याच्यावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण आणलेलं आहे. म्हणून या बिबट्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने त्यांचा त्यांना प्रजनन होऊ नये यासाठी त्यांना काही ऑपरेशन करता येईल का, त्यांची संख्या वाढू नये हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की संख्या वाढत असल्यामुळे आणि जंगला जंगल कमी होत असल्यामुळे हे सगळे बिबटे आता गावाकडे येत आहे. कुत्रे, वासरू, गाय आणि काहीच मिळालं नाही माणूस, लहान लहान मुलं.
वन विभागाचं मुख्यालय नागपुरात आहे. तुम्ही सजेशन द्याल की ठोस उपाययोजना करायला पाहिजे?
नक्की मधल्या काळामध्ये मी आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली होती, त्यामध्ये त्यांना सांगितलं की याच्यामध्ये काही उपाययोजना करायला पाहिजे. ही अतिशय गंभीर समस्या आहे, पुढे अजूनही वाढू शकते.
नागपूरच्या शेजारी बिबटे आहे,
कोंढाळीला कोंढाळीच्या बाजूला गाव आहे, मी गावाचं नाव विसरलो, त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो. शेतात विचारतो कामाला गेला, तिथं त्याला त्याला मारून टाकलं त्यांनी. सगळं गाव तिथे एकत्र झालं होतं.
गंभीर समस्या आहे. नक्कीच वन विभागानं ठोस पावलं उचलायला पाहिजे. नसबंदी करता येईल का हा या पर्यायावर विचार व्हायला पाहिजे असंही ते म्हणतात. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन माटे, TV nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.